हे फ्रॉड्स होत आहेत आणि हे फ्रॉड्स म्हणजे लोकशाहीला धोका आहे। हा शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, मोदी, शहा यांच्यामधल्या भांडणाचा विचार नाही, राजकारणाचा विषय नाही। लोकशाहीचा याच्यामध्ये खंडो खेळखंडोबा होतोय, मतदार तुमचा अपमान होतो याच्यामध्ये। त्यामुळे जागे व्हा आणि राजकीय पक्षांनो या संबंधी आंदोलन करा, कृती करा, आवाज उठवा। तो आवाज उठवण्याचं काम मी करतोय आता या क्षणी। तुम्हाला पटतंय की नाही हे बघा आणि जागे व्हा एवढंच। आणि कृपा करून त्याबद्दल सरसकटपणे कुठलाही अभ्यास न करता ट्रोल करण्यापूर्वी जरा विचार करा मी काय म्हणतोय ते। ही निवडणूक महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक, त्याच्यामध्ये काही फ्रॉड झाले का, काही गैरप्रकार झाले का, हा खरा प्रश्न आहे। ज्यावेळी आपला विजय होतो तेव्हा विरोधी पक्ष काही बोलत नाही आणि पराभव झाल्यानंतर मात्र E V M E V M करत बसतो, अशा प्रकारची टीका भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे, अजितदादा गट हे सतत करत असतात। आणि ई व्ही एमवरती माझा विश्वास आहे या निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेवरती, असं अजितदादांनी ठामपणे ठासून सांगितलं तेव्हा देवेंद्र फडणवीस हे दाद देत होते त्यांच्या या मताला। पण मित्रांनो, कुठल्याही पक्षाचा विजय पराजय हो, उद्या ज्यांचा आज पराभव झाला त्यांनी जरी अशा ई व्ही एमच्या मध्ये गडा गडबडी केल्या तरी सुद्धा माझा विरोधच असेल, कारण हा प्रश्न लोकशाहीचा आहे। हा जनतेच्या जनतेने जी अत्यंत समरसून या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान केलं, उत्साहाने मतदान केलं, त्यांच्या विश्वासाचा भंग कृपा करून कोणी करू नये, विश्वासघात करू नये आणि फ्रॉड्स करू नये कोणी, कारण फ्रॉड केले तर मग त्या लोकशाहीला काही अर्थच नाही। आणि मग निवडणुकीत जय होतो पराजय होतो अशी ठराविक वाक्य आपल्याला पाठ आहेत सगळे ऐकायला। आणि कधीही ई व्ही एमबद्दल फारसे कधी सवाल ज्यांनी उपस्थित केले नाही ते शरद पवारांनी सुद्धा सांगितलं की काही जादू झाली, काही चमत्कार झालाय का असं वाटावं अशी परिस्थिती आहे। कारण ते असं म्हणाले की मी जिथे जिथे दौरा केला तिथे लोकांच्या माना मनात काय होतं ते मला वेगळं वाटत होतं। म्हणजे शरद पवारांनी एकशे सत्तावन्नचा अंदाजही व्यक्त केला होता। अनेकांनी जे तटस्थ लोकांनी सुद्धा अंदाज व्यक्त केलेले होते, एक्झिट पोलचे अंदाज होते, त्यामध्ये सुद्धा एवढ्या प्रकारचं ज्याला म्हणतो की पाशवी बहुमत महायुतीला भाजपला मिळेल असं कोणीही अंदाज केले होते, सट्टेबाजांनी सुद्धा असा अंदाज केला नव्हता। आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, ज्या टेलिव्हिजन चॅनलवर त्या चॅनल्सवरती मी चर्चेमध्ये होतो त्यामध्ये सहभागी झालेले काही भाजपचे नेते, शिंदे सेनेचे नेते किंवा अजितदादांचे नेते, त्यांनी सुद्धा खाजगीत मला जे त्यावेळी मतमोजणी सुरू होण्यापूर्वी सुरुवातीलाच म्हणजे पहाटे सहाला, सकाळी सात वाजता, आठ वाजता जे अंदाज केले होते त्याच्यापेक्षा चाळीस पन्नास टक्के किंवा दुप्पट अजितदादांच्या तर नेत्यांनी मला सांगितलं होतं आम्हाला जास्तीत जास्त पंधरा किंवा वीस जागा मिळतील, त्यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या. शिंदेच्या नेत्यांनी सांगितलं होतं आम्हाला तीस पस्तीस फार तर चाळीस चाळीस सॉरी तीस पस्तीसच जागा मिळतील, त्यांना किती जागा मिळाल्यात बघा, सत्तावन्न जागा मिळाल्या. भाजपचे नेते सांगत होते की आम्हाला जास्तीत जास्त शंभर जागा मिळाल्या मिळतील, आणि किती जागा मिळाल्यात भाजपला? ते सुद्धा म्हणजे ज्यांना ज्यांचा हा विजय झाला आहे ते सुद्धा खरं तर आपण बोलतो बेशुद्ध पडले असतील हे बघून, हे ऐकून आनंद झाला असेल, पण त्यांना सुद्धा हे अपेक्षित नव्हतं, हे लक्षात घ्या कृपा करून। आणि संजय राऊत जे म्हणाले की हे धक्कादायक आहेत, अविश्वसनीय निकाल आहेत, खरोखरीच आहेत ते। संजय राऊतांचं ज्यांच्याबद्दल संजय राऊतांबद्दल ज्यांच्या मनात राग आहेत, पण ते काय म्हणतायत तेही लक्षात घ्या, कारण त्यांच्याकडे जी माहिती आली आहे त्याच्यावरून सुद्धा त्यांना धक्का बसला। आणि मी आता माझी म्हणून काही माहिती सांगतोय ती आपण कृपा करून लक्षात घ्या। बघा, कन्नड विधानसभा क्रमांक एकशे पाच, तळनेर या गावात एकूण मतदार तीनशे शहाण्णव, झालेलं मतदान तीनशे बारा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकशे चौऱ्याण्णव, शिवसेना शिंदे तीनशे सव्वीस आणि अपक्ष एकशे चार। मतांची बेरीज आता बघा किती होते, सहाशे चोवीस. हां, सहाशे चोवीस अशी होते आणि प्रत्यक्ष मतदार किती आहे तीनशे शहाण्णव आणि झालेलं मतदान सहाशे चोवीस तिन्ही पक्षांना मिळून झाले। काय ही सांगते आकडेवारी? ई व्ही एमवर समजा शंका नाही घ्यायची, काहीतरी गोंधळ आहे की नाही? म्हणजे शरद पवार काय म्हणाले की हरियाणामध्ये भाजपचा अचानक विजय, भाजपचा विजय होईल असं कोणी कल्पना केली नव्हती, आणि जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचा विजय, त्या दोन राज्यामध्ये त्यातल्या त्यात मोठं राज्य समजा हरियाणाचं, की तिथे एक असा विजय करायचा आणि छोट्या राज्यामध्ये विरोधी पक्षाचा। झारखंड छोटं राज्य इंडिया आघाडीला दिलं, म्हणजे झा झारखंड मुक्ती मोर्चा काँग्रेस यांना, जनता दल म्हणजे राष्ट्रीय जनता दल लालू प्रसादांचा पक्ष, आणि मोठं राज्य जिथे सगळ्यांचं मत असं होतं की झारखंडमध्ये भाजपचा विजय होईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा, सगळ्यांचा अंदाज होता सुरुवातीला, ठीक आहे, नंतर तो अंदाज बदलला, पण मोठं राज्य मात्र इथे महायुतीच्याकडे गेलं असं शरद पवारांनी सांगितलं. आणि त्याबद्दल थोडीशी धक्का बसावा अशा पद्धतीचं मला वाटलं असं ते म्हणाले. ते म्हणाले माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही, पण असंच का होतंय याबद्दल त्यांनी शंका व्यक्त केली. प्रथमच अशी शंका व्यक्त केली त्यांनी. यापूर्वी अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं नव्हतं. शरद पवार कधीही ठोस माहिती असल्याशिवाय बेजबाबदारपणे बोलत नाही, पण आश्चर्य मात्र त्यांनी व्यक्त केलं. उद्धव ठाकरे यांनी आश्चर्य व्यक्त केलं, धक्का व्यक्त केला व्यक्त केलं, संजय राऊतांनी आश्चर्य व्यक्त केलं. आणि तुम्हाला सांगतो आता नांदेड लोकसभा आणि मतदारसंघ आणि भोकर विधानसभा निवडणुकीत वेगवेगळ्या ई व्ही एमच्या सिस्टीम्स वापरण्यात आला. माझ्याकडे प्राध्यापक संदीप कुमार देशमुख बारडकर यांनी माहिती पाठवली. लोकसभेच्या ई व्ही एमला असलेल्या व्ही व्ही पॅटमध्ये चिठ्ठी फ्लॅश होत असे, परंतु ती कट होऊन खाली पडली नाही. आणि विधानसभेच्या ई व्ही एम सोबत असलेल्या व्ही व्ही पॅटमधून चिठ्ठी फ्लॅश होऊन कट होऊन खाली पडली. दोन्हीतील अंतर सात सेकंद आणि पंधरा सेकंद असं वेगवेगळं होतं. याचा अर्थ निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या सिस्टीम का लावल्या असाव्यात? निवडणूक आयोगाने याचा खुलासा करावा असं त्यांनी म्हटलेलं आहे संदीप कुमार देशमुखांनी. आता हे झाले प्रश्न. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय त्या अशा की अनेक ठिकाणी असं झालं यावेळी काही जणांनी तक्रार केला की आम्ही बटन दाबलं तुतारी पुढे शरद पवारांच्या आणि मत मत जात होतं हे घड्याळाकडे, अनेकांनी तक्रारी केल्या अशा. त्यानंतर मनसेच्या एका उमेदवाराचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे होतोय, तुम्हाला माहिती आहे की मला वाटतं दहिसरचे आहेत ते कोणी, आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्या घरातल्यांची सुद्धा मतं मला पडलेली नाहीत, हे कसं शक्य म्हणाले ते.
हे ठोस उदाहरण सांगतो तुम्हाला। नीला सत्यनारायण ज्या शासकीय अधिकारी होत्या मोठ्या आणि ज्यांनी प्रमुख निवडणूक अधिकारी म्हणून महाराष्ट्रात काम केलं होतं, त्यांनी मागच्या वेळी सांगितलं होतं, जो व्हिडिओ उपलब्ध आहे, आणि त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं की म्हणजे निवृत्तीनंतर की ई व्ही एमची मशीन्स गुजरातमधनं अचानकपणे इतकी का मागवली, सुरतमधनं का मागवली, हा त्या ही या याबद्दल त्यांनीच प्रश्न व्यव उपस्थित केला। महाराष्ट्राचे काही एक नाव सांगतो, एक निवृत्त ज्याला म्हणतो आपण प्रधान सचिव, मुख्य सचिव निवृत्त, त्यांनी सुद्धा या निर्णयांबद्दल आश्चर्य व्यक्त केलेले महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणूक निकालांबद्दल। आणि हे राजकीय मत नाही, आश्चर्य व्यक्त केले, कारण यांनी सगळी सिस्टीम आतून बाहेरून पाहिलेली असते आणि या प्रकारचे निकाल त्यांनाही धक्कादायक वाटले। आता एक तुम्हाला सांगतो जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते असे की बघा, आज एका वर्तमानपत्राने, लोकमत न्यूज मला वाटतं, आकडेवारी अशी छापलेली आहे की प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ई व्ही एममधून बाहेर आलेलं मतदान याच्यात फरक किती किती मतदारसंघात आहेत? पंच्याण्णव मतदारसंघात ही तफावत आहे। पंच्याण्णव, लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी पंच्याण्णव मतदारसंघात प्रत्यक्ष मतदान अमुक झालं, समजा शंभर झालं आणि ई व्ही एममध्ये समजा सव्वाशे दिसते, असं पंच्याण्णव मतदारसंघात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सत्तांतर याच्यामुळे होऊ शकतं, अशा प्रकारची ही आकडेवारी. म्हणजे सत्ता परिवर्तन, म्हणजे ही असं जर काही गैरप्रकार झाले असतील तर या फ्रॉड्समधून अमुकच्या ऐवजी अमुक पक्ष सत्तेवरती येऊ शकतो, अमुक आघाडीच्या ऐवजी अमुक आघाडी सत्तेवर येऊ शकतो। लक्षात घ्या किती गंभीर प्रकार आहे. आणि हा प्रकार उद्या समजा एखाद्या आघाडीने किंवा पक्षाने केला असेल तर उद्या दुसरा पक्ष किंवा आघाडी हेच करू शकेल ना. हा लोकशाहीला किती धोका आहे हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला जितेंद्र आव्हाडांनी काय सांगितलं सांगतो. जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की पंचवीस जणांची त्यांनी टीमच एक तयार केली होती आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेवरती आणि त्या ठिकाणी मतमोजणी केंद्रावरती पूर्ण लक्ष ठेवायचं, म्हणजे मशीन्सवर लक्ष ठेवायचं, मशीनच्या हालचालीवरती लक्ष ठेवायचं, मशीन्सचे नंबर लक्षात घ्यायचे. एका ठिकाणी ते एक मतदान यंत्र म्हणजे ई व्ही एम मशीन हे पोलीसच्या एस्कॉर्टशिवाय चाललं होतं, त्यांनी आक्षेप घेतला आणि मग काय झालं की लगेच त्या आक्षेपाची नोंद घे दखल घेतली गेली. जितेंद्र आव्हाडांचं या प्रक्रियेवरती पूर्ण लक्ष आहे. मग ते म्हणाले की माझ्या विजयाचं रहस्य सुद्धा हे यामध्ये एक कारण हे की गडबडी कोणी कुठल्याही होऊन दिल्या नाही. म्हणजे केवळ चांगला प्रचार करून चांगलं काम करून उपयोग नाही आहे, तुम्ही या सगळ्या प्रक्रियेवरती आता लक्ष ठेवलं पाहिजे, कारण गडबडी होत आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून काय तुम्ही पराभव झाला की ईव्हीएम ईव्हीएम करता असं बोलून चालणार नाही, हा बावळटपणा होईल. म्हणजे आज भाजप, शिंदे, अजितदादांचे समर्थक जे कोणी असेल, सामान्य मतदारांनो लक्षात घ्या हे की हे उद्या कुठल्याही पक्ष या करामती करू शकतो. म्हणजे भाजपने केले असतील की यांनी केले असतील असा संशय म्हणून नाही म्हणते मी, कोणीही हे करू शकतं आणि हा लोकशाहीला हा धोका आहे आणि इतक्या फॅक्ट्स आहेत अवेलेबल याच्याबद्दल.
शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी हे आक्षेप घेतले व्ही व्ही पॅट मशीन बाबतचे किंवा मता मताच्या संख्येबद्दलचे, म्हणजे वोटिंग मशीन आणि याच्यातला फरक किंवा नंबर, वेगवेगळी मशीनचे नंबर आहेत. म्हणजे एक जिथे वोटिंग वोटिंगच्या वेळेचं वोटिंगचं मशीन, काउंटिंगच्या मशीनचे नंबर वेगळे आहेत. हे आक्षेप घेतल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करा. तक्रार केली, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. याला काय अर्थ आहे? आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे तुमच्या मी वळतोय आणि ते दोन तीन मुद्दे लक्षात घ्या. निर्मला सीतारामन यांचे पती त्यांनी म्हटलेलं आहे की दोन हजार एकोणीसमध्येच त्यांनी म्हटलं होतं की एकोणऐंशी मतदारसंघामध्ये लोकसभेच्या गडबडी झाल्या आहेत दोन हजार एकोणीसमध्येच. त्यानंतर या तुमच्या हरियाणाच्या नाही या लोकसभा मतदारसंघाच्या वेळी एकोणऐंशी मतदारसंघात गडबडी झाल्या हे स्वतः परकला प्रभाकर जे मोठे इकॉनॉमिस्टसुद्धा आहेत आणि जे अत्यंत अभ्यासू आहेत, जबाबदार अभ्यासू आहेत, अभ्यासक आहेत, त्यांनी म्हटलं होतं की एकोणऐंशी मतदारसंघात गडबडी झाल्या आहेत, ई व्ही एमच्या मशीनवर खेळ झालेला आहे. आणि या प्रकारे कारण नरेंद्र मोदी सरकारला जिंकून येण्याची खात्री नव्हती. अगदी तुम्हाला गेल्या दोन हजार एकोणीसचं तुम्हाला सांगतो उदाहरण की दोन हजार एकोणीसच्या वेळीसुद्धा जेव्हा त्यांचा अंदाज असा होता, अंतर्गत सर्वे एकशे साठ ते एकशे सत्तर जागा मिळतील, कारण तुम्हाला आठवत असेल तेव्हा काय काय प्रकरणं झाली होती. पुलवामाचं प्रकरण झालं होतं, नोटबंदी, जी एस टी, करोना, नाही करोना व्हायचा होता, नोटबंदी, जी एस टी याच्यामुळे अत्यंत असंतोष होता. पण आदल्या म्हणजे वोटिंगच्या आदल्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली शहांनी आणि सांगितलं की आमच्या तीनशेच्या वर जागा येतील आणि बरोबर तीनशे तीन जागा आल्या. लक्षात घ्या तुम्ही मी काय म्हणतो, अंतर्गत सर्वे वेगळा होता त्यांचा आणि आदल्या दिवशी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये ते असं म्हणाले. कुठून हा त्यांना आत्मविश्वास आला होता हा लक्षात घ्या, प्रश्न लक्षात घ्या तुम्ही. आता अजून एक गोष्ट सांगतो, जी तांत्रिक गोष्ट आहे, पूर्ण पूर्णपणे तांत्रिक गोष्ट आहे. आणि त्याच्यापूर्वी एक गोष्ट सांगतो की हरियाणाच्या विधानसभा मतच्या वेळीसुद्धा काँग्रेसने सतरा जागांमध्ये म्हणजे वोटिंग झालं आणि प्रत्यक्ष ई व्ही एममधनं आलेला आकडा याच्यामध्ये तफावत होती म्हणून त्यांनी सतरा मतदारसंघाबाबत ती तक्रार केली. निवडणूक आयोगाकडे काहीही उपयोग झाला नाही. तुम्हाला आठवत असेल की लोकसभेच्या वेळी, हरियाणामध्येच्या वेळी आणि यावेळीसुद्धा मतदान झालं तेव्हा जी आकडेवारी झाली आली त्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी जी आकडेवारी जाहीर झाली त्याच्यामध्ये पाच पाच सहा सहा टक्क्यांचा फरक आला. आपल्याकडे सुद्धा हेच झाले, मतदानाचा आकडा वाढला, एकदम टक्का वाढला. हा टक्का वाढल्यामुळे संपूर्ण निर्णयामध्ये अंदाजामध्ये अंदाज व्यक्त केलेले अंदाज आणि प्रत्यक्ष झालेली झालेले रिझल्ट याच्यामध्ये फरक येऊ शकतो. म्हणजे विधानसभेमध्ये लो लोकसभेच्या वेळी पाच कोटी मतं वाढली अशी, म्हणजे वोटिंगचं पर्सेंटेज अगोदर जाहीर झालं आणि मग दोन दिवसांनी जाहीर झालं त्याच्यामध्ये. आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये यावेळी शहात्तर लाख मतं अशी वाढलेली आहेत. म्हणजे वोटिंगच्या वेळी जाहीर झालेलं मतदान आणि मग अचानक वाढलेलं मतदान, म्हणजे मग निवडणूक आयोग जे सांगतो की अमुक अमुक इतकी टक्केवारी वाढलेली आहे. प्रत्येक मतदारसंघवाईज जर बघितलं तर सव्वीस हजार पाचशे इतकी मतं वाढलेली आहेत. त्यामुळे रिझल्टच बदलू शकतो. समजा भाजपचा उमेदवार जिंकला असेल तिथे काँग्रेसचा जिंकू शकतो, शिंदेचा असेल तिथे शिव उद्धव ठाकरेंचा जिंकू शकतो, अशी परिस्थिती आहे. पण प्रत्यक्ष विजय भाजपचा, शिंदेचा, दादांचा झालेला आहे. लोकसभेच्या वेळी एन डी एच्या ऐवजी इंडिया आघाडीचा विजय झाला असता आणि हे आकडेवारीनिशी या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. केवळ हवेतले आरोप नाही आहेत हे. आता टेक्निकल शेवटचं गोष्ट सांगतो जी सगळ्यात महत्त्वाची आहे. एका प्रतिथयश वैज्ञानिकांनी, सायंटिस्टने मला ही सगळी माहिती सांगितलेली आणि ते कुठल्याही पक्षाचे हे नाही, ते अत्यंत स्वच्छ आणि प्रामाणिक असे आहेत. समाजापोटी असलेल्या आस्थेपोटी, लोकशाही आणि घटनेपोटी असलेल्या आस्थेपोटी, कळवळ्यापोटी त्यांनी या गोष्टी मला सांगितल्या की अरे थांबवा हे, हे सांगा लोकांना काय चाललंय ते. आणि म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगतो. ती गोष्ट अशी आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की ई व्ही एम हे हॅक होऊ शकते का नाही याच्यावरती चर्चा सुरू आहे. मग काय सांगतात निवडणूक आयोग असेल किंवा सत्ताधाऱ्यांच्या बाजूचे जे कोणी तज्ज्ञ असतात ते काय सांगतात की हे हॅक होऊ शकत नाही, कारण ते कुठल्याही ज्याला वायफायला, बाहेरच्या कुठल्याही इन्स्ट्रुमेंटला हे जोडताच येऊ शकत नाही, ते नाहीच आहे तसं, ते स्वयंभू मशीन आहे, त्यामुळे बाहेरून कंट्रोलच करता येत नाही, ते हॅक करता येत नाही, त्याची छेडछाड करता येत नाही, टॅम्परिंग करता येत नाही तसं. मग लोकं म्हणतात बरोबर आहे हे म्हणतात ते, हे हॅक होऊ शकत नाही, हे काय म्हणतात, हे आरोप करतात हे. सगळी चर्चा त्या हॅकिंगच्या अनुषंगाने चालली वोटिंग मशीनच्या बाबत. प्रत्यक्षामध्ये यांनी मला ज्यांनी सांगितलं, त्या तज्ज्ञ इंजिनियरनी, सायंटिस्टनी जी सांगितलं ते असं, ते म्हणाले की ही सगळी व्होटिंग मशीनची चर्चा चालू आहे आणि प्रत्यक्ष व्होटिंग मशीन आणि काउंटिंग मशीन हेच वेगळे आहे. व्होटिंग मशीनमध्ये हॅकिंग वगैरे काही नाही, त्याचा संबंधच नाही, ते हॅकिंग होत असेल नसेल. काउंटिंग मशीन त्याच्यावरती लक्ष ठेवा तुम्ही, आणि काउंटिंग मशीन हे प्री प्रोग्राम केलेलं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतायत की काय असतं की वोटिंग मशीन आणि काउंटिंग मशीनचे नंबर जे असतात ते नंबर कुठल्या मेकचा आहे हे सगळं पोलिंग एजंटनी तो फॉर्म भरायचा असतो, मग रिटर्निंग ऑफिसरकडे यायचा असतो. पण प्रत्यक्षात काय होतं, याच्या दोन्ही याच्यामध्ये फरक असतो, फरक होतो आणि त्याच्याकडे पोलिंग एजंटचं लक्ष जात नाही. आणि हे काउंटिंग मशीन असतं, काय होतं असं की शंभर मतं वोटिंग मशीनमध्ये दिसतात, शंभर मतं आहेत समजा, आणि काउंटिंग मशीनमध्ये दिसतात की एकशे तीस मतं आहेत.
कारण ते काउंटिंग मशीन ते प्री प्रोग्राम केलेलं असतं। आणि समजा असं धरा की एका ठिकाणी कमळाला विजयी करायचं असतं, मग काय केलं जाऊ शक जाऊ शकत असेल असं त्यांनी सांगितलं। ते म्हणतायत की अगोदरच्या निवडणुकांमधलं किती टक्के मतदान झालं आहे, ॲव्हरेज मतदान समजा साठ टक्के असं आहे असं गृहीत धरा। त्यानुसार साठ टक्के म्हणजे शंभर मतदार एकूण म मतदार आहेत, साठ मत लोकांनी मतदान केलं हे गृहीत धरा। आणि साठ मतदार, आता एखाद्या पक्षाला विजयी करायचं असेल असं धरा की कमळाला विजयी करायचं आहे, कमळाच्या उमेदवाराला, तर काय करता येईल की जे इतर समजा चौघ जण आहेत, हां, तर पंधरा चौक साठ, मग त्यापैकी तिघा जणांना समजा द्यायची दहा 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 मतं झाले तीस, आणि बाकीची तीस मतं ही कमळाला द्यायची. आणि अशा प्रकारे अगोदरच प्रोग्रॅमिंग करून ठेवायचं त्याचं. या हे काउंटिंग मशीनबद्दल बोलते, वोटिंग मशीनबद्दल नाही. अशा प्रकारे तो पूर्ण स्टडी करून ते प्री प्रोग्रॅमिंग केलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे. किती धक्कादायक आहे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही वोटिंग मशीनवरतीच लक्ष देताय आणि हे प्रत्यक्ष काउंटिंग मशीनबद्दल ते बोलतायत. आणि म्हणून अनेक ठिकाणी प्रत्यक्ष मतदान झालेलं आणि काउंटिंग मशीन प्रत्यक्ष झालेलं बाहेर आलं याच्यात फरक दिसतोय तुम्हाला. आणि मग निवडणूक आयोग सांगते की नाही नाही, ही मतदानाची टक्केवारी रांगेतल्या माणसामुळे वाढलेली असते किंवा नंतर अनेक कारणामुळे ती वाढलेली असते, असं काहीतरी खुलासे करतायत. प्रत्यक्ष स्थिती अशी आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि आता अशी गोष्ट आहे की मी जे उदाहरण सांगितलं ते असं आहे की बघा, आता ज्या जे ज्या टेक्निकल गोष्टी सांगितल्या तर ते काय म्हणाले की याच्यावरून आता असं तुम्ही म्हणता ना की व्ही व्ही पॅट मशीन बघा तुम्ही, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं आहे की सगळी मशीन्स काय बघता येणार नाही. आणि या तज्ज्ञांनी मला सांगितलं माहिती, त्यांची माहिती अशी की सुप्रीम कोर्टाकडे अनेकांनी मी या सत्ताधाऱ्यांच्या जवळच्या लोकांनी मुद्दामून काही अर्ज करून टाकले, याचिका दाखल केल्या की हे काय आहे, हे आमचा या प्रक्रियेवर विश्वास नाही असं म्हणून उगाचच. आणि मग सुप्रीम कोर्टाने सारखं सांगितलं की तुम्ही आमच्याकडे काय येता, हे निवडणूक आयोगाकडे जा, सारखं आमच्याकडे तक्रारी करता, याच्यात काही अर्थ नाही, आम्ही एंटरटेन करणार नाही त्या. हे असं व्हावं हीच त्यांची इच्छा होती. हे जे याचिका करते होते की सुप्रीम कोर्टला भंडावून सोडायचं, वैतागायचं, वैताग वैतागून त्यांनी सांगायचं की आमच्याकडे येऊच नका म्हणून. आणि मग निवडणूक आयोगाकडे तुम्ही जा. निवडणूक आयोग तर घरगडी असं आपल्याला दिसून झालेलं आहे, कोणाचा तर सत्ताधाऱ्यांचा सध्याच्या. आणि या याच्यामध्ये म्हणजे जेव्हा अशी अनेक उदाहरणं येत आहेत की घरातल्या लोकांची मतं मिळत नाहीत. एका दिवशी सांगितलं की साठ आमचे ना नातेवाईक आहेत, आप्तेष्ट आहेत, आणि मला साठपैकी फक्त दोन चारच मतं मिळालेली आहेत. आता ह्या गोष्टी कशामुळे होत आहेत? ते यामुळे होतात की प्री प्रोग्रॅमिंग केल्यामुळे. आणि हे शक्य आहे. मी तुम्हाला सांगतो की आंतरराष्ट्रीय पातळीवर जसं रशियामध्ये रशियाने अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये हेराफेरी केल्याचे आरोप झाले होते. पुतीन हे पुतीन हे काही करू शकतात, जे आपल्या नरेंद्र मोदींचे जवळचे मित्र आहेत. आणि आजच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये या हे प्रकार हे इमॅजिनच करत नाहीत काही जण, असं होऊ शकतं असं, पण हे होतं आहे असं हे सायंटिस्ट मला म्हणाले. आणि ते म्हणाले की पूर्ण दिशाभूल संपूर्ण देशाची केली जाते आहे.
याची अत्यंत गंभीर दखल घेण्याची गरज आहे। निवडणूक आयोगाने निवडणूक आयुक्तांवरती जर अविश्वास असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी केवळ राज पत्रकार परिषद प न घेता अधूनमधून याबद्दल कमेंट्स न करता प्रत्यक्ष कृती केली पाहिजे। आणि मी तुम्हाला तक्रार सांगतो राजकीय पक्षांबद्दल। अनेक सर्वोच्च न्यायालयातले वकील याबद्दल यांनी अभ्यास केला आहे, डेटा जमवलेला आहे की कसे फ्रॉड्स होत आहेत ते मशीनमध्ये, संपूर्ण टेक्निकल माहिती त्यांनी जमा केलेली आहे। पण ते म्हणतायत की राजकीय पक्ष आमच्याकडे लक्षच देत नाही। आता यांना फटका बसायला लागल्यावरती हे जागे झाले। राजकीय पक्षांनी या वकिलांचे वकिलांना मागे उभे राहिलं पाहिजे त्यांनी। आणि वकील सामाजिक कळकळीने केसेस लढवायला तयार, पण तुम्ही त्यांना मदत करा ना, त्यांच्या पाठीमागे उभे राहा। पण राजकीय पक्ष काही करत नाहीत, फक्त मध्ये मध्ये बोल बच्चनगिरी करायची, असं नाही चालणार। राजकीय पक्षांनी केवळ आपल्या आपल्याला आपला पराभव झाला म्हणून नाही, तर लोकशाही वाचवण्यासाठी, जेव्हा लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी म्हणून या निव महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी हे झटत होती, तेव्हा आमच्यासारखे लोक, आम्ही काय त्या पक्षाचे कार्यकर्ते नाही, लोकशाही संविधान वाचावं म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो, आम्ही धडपडत होतो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करत होतो, माझ्यासारखे अनेक लोक। तेव्हा राजकीय पक्षांनी याच्याबद्दल आता काय केलं पाहिजे, तर निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांच्याबद्दल अविश्वास असेल, ते काही करणार नाही, तुम्ही तक्रारी केल्या तरी, हे तुम्हाला वारंवार दिसून आलेले आहे, ते सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत। तेव्हा तुम्ही त्यांच्याविरुद्ध महाभियोग किंवा इम्पीचमेंट मोशन आणली पाहिजे। हा एक भाग। आता तुमच्याकडे बहुमत नाही आहे, पण आज मोदी सरकारला फार बहुमत नाही आहे, भाजपकडे दोनशे चाळीसच जागा आहेत लोकसभेतलं मी म्हणतोय। तेव्हा तुम्ही इम्पीचमेंट मोशन आणलं तर त्याची चर्चा होईल, त्या विषयाकडे लक्ष वेधलं जाईल। दुसरी गोष्ट अशी की आंतरराष्ट्रीय मा जगविख्यात मीडिया आहे ना, जगविख्यात पेपर्स आहेत, न्यूयॉर्क टाइम्स आहे, वॉशिंग्टन टाइम्स आहेत, लंडन टाइम्स आहे, फिनान्शियल टाइम्स आहे, इंटरनॅशनल हेराल्ड ट्रिब्यून आहे, जगविख्यात जे वर्तमानपत्र मीडिया आहे, टेलिव्हिजन चॅनल्स आहेत, त्यांच्याकडे सुद्धा ही केस मांडली पाहिजे, कारण जगात याची चर्चा सुरू झाली पाहिजे। कारण हा एखाद्या सरकारच्या विरोधी काही मोहीम राबवायची नाही, ही लोकशाही वाचवण्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे। भारत हा सगळ्यात मोठा लोकशाही देश आहे, तेव्हा हे केलं पाहिजे। इथल्या ज्यांना ज्यांना लोकशाहीची चाड आहे त्या राजकीय पक्षांनी, म्हणजे उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, यांनी या प्रकारच्या गोष्टी करायला पाहिजे। आणि एक गोष्ट सांगतो की तुम्ही लो जंतर मंतरवर आंदोलन करा, उपोषणाला बसा, प्राणांतिक उपोषण करा, महामोर्चा काढा, तुम्ही संसदेवर काढा, दिल्लीत काढा, काहीतरी तुम्ही हालचाल केली पाहिजे ना याच्यावरती। निवडणुका नसताना सुद्धा तुम्ही हे केलं पाहिजे, कारण निवडणुका वारंवार येणार। आता या महानगरपालिका निवडणुकीत परत हे पुणे, मुंबई, नाशिक परत हे खेळ होते. हे खेळ थांबायला हवेत की नको? जे लोक प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षाचे असतील, जे लोकांची सेवा करतात, प्रचंड कष्ट घेतात आणि निवडणुकीला उभे राहतात, केवळ ही अशी ई व्ही एमच्या करामतीतनं त्यांचा पराभव होणार असेल तर याला काही अर्थ आहे का? जे लोक प्रामाणिकपणे निर्भयपणे मतदान करतात त्यापैकी अनेक लोक मला माझ्याजवळ बोल बोलतात की अरे काय आम्ही मतदान करून उपयोग काय, कारण आमच्या मतदानाचा काहीच उपयोग होत नसेल, ई व्ही एममधनं वाटेल ती मतं वाटेल ते प्रकार होणार असतील आणि केवळ सत्ताधाऱ्यांच्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा विजय हो विजय होणार असेल त्याला काय अर्थ आहे? तेव्हा लोक हो, मी जे काही मुद्दे मांडले, टेक्निकल मुद्दे मांडलेले आहेत ते लक्षात घ्या आणि एक यासंबंधी कृती करण्याची वेळ आलेली आहे. ई व्ही एमबद्दल राजकीय बोलत नाही मी, तुम्हाला तांत्रिक मुद्दे सांगितले, डेटा सांगितला आहे, आकडेवारीतली तफावत सांगितली, वोटिंग मशीन आणि काउंटिंग मशीन याच्यातले याच्यातले फरक, याच्यातले वेगवेगळे नंबर्स कसे असतात, वेगवेगळी मशीन दिसतात ती. आणि अजून एक गोष्ट की गेल्या वेळी तर अशी मला वाटतं वीस एक लाख मशीन्स जी आहेत ती वीस लाख मशीन्स ही जी बी एच एल ही जी कंपनी याचं प्रोडक्शन करते त्यांनी पाठवली आणि इकडे निवडणूक आयुक्त आयोग म्हणा आयुक्त म्हणा आम्हाला आमच्याकडे आलीच नाही ती मशीन. ती वीस लाख मशीन्स गेली कुठे? असे अनेक प्रश्न आहेत. लोक हो, मतदारांनो विचार करा, सामान्य माणसांनो, हा भारतीय जनता पक्षाच्या किंवा महाशक्तीच्या विरोधात बोलण्याचा हा विषय नाही आहे. हे फ्रॉड्स होत आहेत आणि हे फ्रॉड्स म्हणजे लोकशाहीला धोका आहे. हा शरद पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, मोदी, शहा यांच्यामधल्या भांडणाचा विचार नाही, राजकारणाचा विषय नाही. लोकशाहीचा याच्यामध्ये खंडो खेळखंडोबा होतोय, मतदार तुमचा अपमान होतो याच्यामध्ये. त्यामुळे जागे व्हा आणि राजकीय पक्षांनो यासंबंधी आंदोलन करा, कृती करा, आवाज उठवा. तो आवाज उठवण्याचं काम मी करतोय आता या क्षणी. तुम्हाला पटतंय की नाही हे बघा आणि जागे व्हा, एवढंच.